विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी आणि एनडीए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जात अनुभवी शिक्षक सुसज्ज क्लासरूम दर्जेदार नोट्स साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण इयत्ता व बारावी प्रवेश सुरू त्वरा करा प्रवेश मर्यादित शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी अमोल तुमचं यश आमचं ध्येय बालाजी अकॅडमी विटा आजच प्रवेश घ्या एकवीस वर्ष तरुणाचा खून समलैंगिक संबंधास विरोधातून हत्या झाल्याची शक्यता मिरज तालुक्यातील आरग येथील एका एकवीस वर्ष तरुणाचा खून समलैंगिक संबंधास विरोध केल्याच्या कारणातून झाल्याची धक्कादायक का माहिती समोर आली या प्रकरणात काही अल्पवयीन मित्रांचा का सहभाग असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला असून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिदे यांनी याबाबत प्राथमिक माहिती दिली आहे मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी अठ्ठावीस जून रोजी सुजय बाजीराव पाटील वयवर्ष एकवीस राहणारा आरग काही मित्रांसोबत कामानिमित्त बाहेर गेला होता मात्र तो घरी परतला नाही रविवारी रात्रीपासूनच नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली होती अखेर सोमवारी तीस जून रोजी सकाळी सहा वाजता त्याचा मृतदेह आरग पाझर तलावा शेजारी असणाऱ्या मंदिर परिसरात विवस्त्र अवस्थेत आढळून आला दरम्यान दारूच्या नशेत वाद झाल्यानंतर सुजायला मारहाण करून त्याचा खून करण्यात आला आणि मृतदेह तलावात फेकल्याचा प्राथमिक तपासात स्पष्ट झाला घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघा अल्पवयीन मित्रांचा सहभाग निष्पन्न झाला पोलिसांनी त्याचा त्यांना ताब्यात घेतलं असून अधिक तपास सुरू आहे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये परवा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी त्यातील सुजल बाजीराव पाटील व एकवीस राहणार आरग हा युवक बेपत्ता झालेला होता त्याची तक्रार देण्यासाठी त्याचे नातेवाईक पोलीस स्टेशनमध्ये काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आले होते आणि त्या अनुषंगानं माहिती घेतली असता सदरचा मुलगा जो आहे तो त्याच्या मित्रासोबत निघून गेल्याचे त्याच्या नातेवाईकांनी पाहिलेले होते त्या अनुषंगाने त्याच्या त्या मित्रांच्याकडं विचारपूस केली असता त्यांनी सदर जो बेपत्ता सुजल बाजीराव पाटील आहे त्याला एका कार्यक्रमात बेळंकी येथे घेऊन गेले होते तिथे त्यांनी मद्यपान केलं आणि तिथून ते परत आरगला आले होते आणि येथील ती तलावाजवळ त्यातील जो एक अल्पवीन त्याचा मित्र आहे त्याने त्याच्याशी समलिंगी संबंध करण्याचा प्रयत्न केला त्यास त्याने विरोध केला असता त्याच्याशी झटापट करून त्याला लाता पक्कणी मारहाण केली आणि त्याच तलावामध्ये येथील तलावामध्ये त्याला पाण्यामध्ये बुडवून दोन अल्पवीन त्याच्या मित्रांनी त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे या घटनेमध्ये सदरचा बेपत्ता जो सुजल बाजीराव पाटील आहे त्याची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये तपास करून सदरच्या जो सदरची जी कुणाची घटना आहे ती उघड चाललेली आहे जे यातील अल्पवयीन बालक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आम्ही पुढील दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल